मला आत्मविश्वास आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये पारं परंपरेनुसार जो महायुतीचा उमेदवार आत्तापर्यंत आम्ही बघितलेला आहे तेरा तारखेला मतदान होऊन चौ चार तारखेला जो निकाल लागेल त्याच्यामध्ये रावेर आणि जळगाव लोकसभा मतदारसंघाचे दोन्ही खासदार हे महायुतीचे त्या ठिकाणी निवडून जातील हा मला आत्मविश्वास होता म्हणूनच त्या ठिकाणी गुलालाची उधळण झालेली प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात शरद पवारांनी हे वक्तव्य केलेलं आहे काय सांगा हे खरं तर मला तो आश्चर्याचा धक्का बसला की पवार साहेबांनी त्या स्वरूपाचं वक्तव्य काही प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात त्या दिवशी खरोखर माझी झोप उडाली बरं झालं अजितदादांनी किंवा शिंदेसाहेबांनी या स्वरूपाचे निर्णय घेतले आणि काँग्रेसमध्ये जाण्यापासून आम्हाला कुठेतरी लांब ठेवलं किंवा ते पाप आमच्या हातून घडू नये असं एक दुष्क्यकृत्य जे होतं ते आज या ठिकाणी अजितदादांच्या माध्यमातून आमच्या भाग्यात मिळालं शरद पवार असून इच्छुक आहे त्यांची विचारसरणी ही आमच्यासारखी असं शरद पवार म्हणतात नाही त्यांचा म्हणण्याचा हेतूच असा होता की चार तारखेनंतर जो निकाल येणार आहे त्याच्यामध्ये पंचेचाळीस प्लस हे खासदार महायुतीचे असल्यामुळे एक दोन तीन खासदार जर का निवडून आले चुकून मुकून तर त्यांच्या आधारावरती देशाचं राजकारण होऊ शकत नाही त्यामुळे आत्ता संजय राऊतांना हाताशी धरून पवार साहेबांनी जी शिवसेना आपल्या मुठीमध्ये करून ठेवलेली त्याच शिवसेनेसोबत कदाचित येणाऱ्या काळामध्ये ते काँग्रेसमध्ये विलीन होण्याचे संकेत त्यांनी दिलेले मुळात बारामती मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी ही चांगल्या पद्धतीची झालेली आहे पण पुण्याच्या आजूबाजूला लागून असलेली जी शहरा शहरातली वस्ती जी आहे त्या ठिकाणी मतदान कमी झालेलं आहे बारामतीकरांना पूर्ण माहिती आहे की पुढच्या वीस पंचवीस वर्षाकरता अजितदादांच्याच बरोबर वर आपल्याला विकासाची गंगा त्या ठिकाणी वाहून न्यायची अजितदादांवर त्यांचा विश्वास आहे म्हणून ते त्या ठिकाणी निवडून येणार आहे तो कौटुंबिक प्रश्न येतो त्यांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचं स्वागतच केलं गेलं असेल कारण ती संस्कृती अजितदादांमध्ये आणि त्यांच्या कुटुंबामध्ये नेहमी राहिलेली आहे त्यांनी ते कशाकरता गेले काय केले याचं विश्लेषण सुप्रिया ताईंनी केलेलं आहे आणि त्यांनी कुटुंबात एक एकमेकामध्ये संबंध चांगले असले पाहिजे आणि भेटणं गाठणं याला काही कोणाचा विरोध असणार नाही मतदार एवढा हुशार आहे पूर्ण भारतातला आता असं काही कोणी गेलं आणि मग त्याच्यानंतर संभ्रम मतदारांमध्ये निर्माण होईल अशी कधी परिस्थिती नसते कौटुंबिक संबंध जपण्याच्या दृष्टिकोनातून ते उचललेलं पावले आजही उचललेले आणि भविष्यातही उचलतील तर त्याला काही कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका